नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अवघ्या दीड तासात प्रहारच्या अर्धसमाधी आंदोलनास मिळाले मोठे यश. शासनाचे लक्ष वेधण्यात आंदोलन यशस्वी. आज दिनांक एप्रिल 15ला तहसील कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्ष आर्णी तालुक्याच्या वतीने शेतकरी कर्जमाफीच्या विविध मागण्यांना घेऊन तालुका प्रमुख श्री रविभाऊ जाधव यांनी आपल्या सहकार्यांना सोबत घेऊन अर्ध समाधी आंदोलन केले. छातीपर्यंत माती घेऊन केलेल्या या आगळ्या वेगळ्या लक्षवेधी आंदोलनाची शासनाकडून अवघ्या दीड तासातच दखल घेण्यात आली. शासनाच्या वतीने महसूल प्रशासनाकडून आर्णी तहसीलचे नायब तहसीलदार श्री गुल्हाने, सर्व पोलीस प्रशासन, आर्णी पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री नाईक सर यांनी अर्ध समाधी आंदोलन स्थळी भेट दिली. अंदाजे 1 वाजता शेतकरी कर्जमाफी संदर्भातील विविध मागण्यांचे प्रहार जनशक्ती पक्षाचे सदर निवेदन पुढील आवश्यक कार्यवाहीकरिता सादर करण्यात येत आहे. आपले निवेदन माननीय जिल्हाधिकारी सर yavatmal यांना आवश्यक कार्यवाही करण्याकरिता सादर करण्यात येत आहे. तरी आपण आपले आंदोलन स्थगित करावे असे लेखी पत्र व आश्वासन मिळाल्यावर श्री रविभाऊ जाधव, प्रहार जनशक्ती पक्ष आर्णी तालुका प्रमुख यांनी आपले अर्ध समाधी आंदोलन स्थगित केले. लवकरच या बाबीवर विचार विनिमय केल्या जाऊन शासन निर्णय होणार असे मत श्री रविभाऊ यांनी मांडले. IndiaNews28 yavatmal जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
अजून काही हे बुक्स आहे काय दादा? ते हे द्या ना, पावती. ते पन्नी आहे ना, पन्नी. झालं का? झालं. नाही, माती काढतो आहे.
झालं, तुम्ही टेन्शन मुक्त झाले.
हळू हळू,
आराम से, आराम से.
नाही जमणार. ताण पडत पण त्यावर नाही. कमरेतून, कमरेतून,
कमरेतून उचला. आरामशीर, आरामशीर, आरामशीर.
नाही, नाही.
काही गोष्टी
लागत नाही ना, कारण तेव्हापासून अजूनही कर्ज नाही ना त्यांना आणि त्यांच्याकडे कोणी लक्ष नाही ते.
ते टाकून द्या भाऊ एखादा फडा.
ते करतो आम्ही. धन्यवाद.
लगेच बोलवतो.
फोटो घ्या.